PULGAON येथे विविध विकास कामाचे पालकमंत्री श्री सुनील भाऊ केदार यांनी उद्घाटन तथा लोकार्पण आमदार रणजित कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत केले. निम्न वर्धा प्रकल्पाअंतर्गत वर्धा नदीवर ब्याण्णव कोटी अठ्ठावन्न लाख रुपये खर्च करून बॅरेज बांधण्यात आला असून बॅरेजचे जलपूजन त्यांनी केले. या बॅरेजमुळे पंधरा दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा होणार आहे. बॅरेजमुळे पुलगावसह तेरा गावांना पाणीपुरवठा होणार आहे. वैशिष्ट्यपूर्ण निधी अंतर्गत शहरातील सदुसष्ट लक्ष रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजनही करण्यात आले. समाज कल्याण विभागाच्या PULGAON येथील मुलांचे व हिवरा येथील मुलींचे प्रत्येकी सात कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या वसतिगृहाचे लोकार्पण करण्यात आले. PULGAON येथे झालेल्या मुख्य कार्यक्रमाप्रसंगी पालकमंत्र्यांसह आमदार रणजित कांबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी उपलब्ध करून देणे हे फार मोठे काम आहे. PULGAON बॅरेज हा त्यांच्यासाठी बांधण्यात आला असून वर्धा नदीवर अजूनही काही बॅरेज होत असल्याचे ते म्हणाले. समाज कल्याणचे उपायुक्त सिद्धार्थ गायकवाड, रमेश सावरकर यांचीही यावेळी भाषणे झाली. मंचावर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष मनोज चांदूरकर, PULGAON अध्यक्ष सुनील ब्राह्मणकर, विजय धोपटे, रंजना पवार, सौ शिंगणापुरे, शब्बीर पठाण, संजय पवार आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन अश्विन शहा यांनी केले तर आभार प्रदर्शन कुलकर्णी साहेब यांनी केले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मनोज वसू, बहादूर चौधरी, चेतन व्यास, सुनील ब्राह्मणकर, अश्विन शाह, भगवान ठाकूर, मुन्ना सिद्दीकी आदींनी परिश्रम घेतले. अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.